मी Durva Astro नावाने यूट्यूबवर एक चॅनल सुरू केला. हा चॅनल सुरू करण्यामागे वैदिक ज्योतिष व त्यातील सनातन तत्व घरोघर पोहोचवणे, सनातन ज्योतिष प्रचार व प्रसार करणे हा त्यामागील माझा प्रमुख उद्देश. मित्रांनो, मी गुरुपौर्णिमेनिमित्त चॅनल सुरू करायचा व सादरीकरण करण्यासाठी पुढील विषयांची मांडणी करण्यासाठी असलेल्या माहितीचे संकलन व लिखाण करण्याच्या प्रयत्नात माझा स्वतःचा परिचय सांगण्याचे राहून गेले. ते राहिलेले काम मी आज पूर्ण करतो. मी मूळचा बागलाण तालुक्यातील मुल्हेरचा. मुल्हेर म्हणजे उद्धव महाराजांची नगरी. श्रीकृष्णाने द्वापार युगात जी रासलीला केली त्या लीलेचाच पुनःप्रत्ययाचा आनंद सोळाव्या शतकात मुल्हेरच्या ज्या उद्धव स्वामींना दिला त्या उद्धव स्वामींच्या ठिकाण समाधी ठिकाण असलेल्या मुल्हेरचा मी रहिवासी. या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमेला रासोत्सव होतो. या काळात टाळ मृदुंगांच्या गजरात ब्रजभाषेतील भजने आजची तरुण पिढी ही पूर्वीच्याच उत्कटतेने व सुश्राव्य आवाजात म्हणते. माझं बालपण त्र्यंबकेश्वर येथे मामाकडे आजीच्या सानिध्यात गेलं. तिला वयोमानाप्रमाणे आलेल्या दृष्टीदोषामुळे वाचायला त्रास होत होता. त्यामुळे मी हरिविजय, पांडव प्रताप यासारखे ग्रंथ वाचून दाखवायचो. त्यामुळे माझी सनातन धर्माशी ओळख झाली. मला आवड निर्माण झाली. माझ्या आजोबा ही पंचांगावरून गाय हरवली, बैल सापडत नाही अशा प्रा अशा प्रश्नांची उत्तरे चुटकीसरशी पंचांगावरून देत असत. त्यामुळे मला लहानपणापासून लहानपणापासूनच या शास्त्राची आवड, जिज्ञासा होती. म्हणून त्यांच्याकडे येणारी मासिकं, पुस्तके वाचून मी ज्ञानार्जन करतच होतो. पण प्रॉपर गायडन्स नव्हते. पण अचानक आलेला कोरोना काळ हा मला ज्योतिष शिकण्यासाठी एक इष्टपत्तीच ठरली. कितीतरी वर्ष मी वैदिक ज्योतिष शिकण्याची इच्छा बाळगून होतो, पण नोकरीमुळे व वेळ मिळत नव्हता. कारण तोपर्यंत वर्गात बसवून ज्योतिषशास्त्र शिकवलं जात होतं. ज्योतिष अभ्यास मंडळ नवीन नाशिक संस्थेचे संस्था संस्थापक श्री अनिलजी चांदवडकर व विद्यमान अध्यक्ष असलेले भारत होशिंग गुरुजी यांनी ऑनलाईन ज्योतिष शिकवण्याचा संकल्प कळवला आणि मी ज्योतिष वर्ग जॉईन केला. तीन वर्षाचा अभ्यासक्रम ऑनलाईन पद्धतीने पूर्ण करताना या दोघांसह श्री गोविंद शास्त्री सर, श्री रवींद्र बाग व प्रशांत चौधरी हे दोन्ही गुरु हे हे सर्व गुरुजनही यांचे मार्गदर्शन मला मिळालं.
या अभ्यासक्रमातील पहिल्या वर्षात वैदिक ज्योतिष परिचय, ज्यात पंचांगाची पाच अंगांची ओळख, सरावासाठी पंचवीस गर्गमुनी दाखले, लग्न काढण्याचे गणित, भपात पद्धतीने चंद्र स्पष्ट करण्याचे गणित, रवीसह इतर ग्रह स्पष्ट करण्याचे गणित. दुसऱ्या वर्षामध्ये बारा भाव, बारा राशी, सत्तावीस नक्षत्र यांचं संपूर्ण ज्ञान. तिसऱ्या वर्षात भाव, भावेश, ग्रह संबंध, योग हे प्रत्यक्ष कुंडलीवर आधारित विवेचन शिकवलं गेलं. त्यात अत्यंत परिपूर्णता होती. या तीन वर्षांच्या अभ्यासक्रमात ज्योतिष परिचय, ज्योतिष प्रवीण, ज्योतिष भूषण या पदविका मिळाल्या व हाच पाया माझ्या शास्त्री परीक्षा पदवीसाठी भक्कम ठरला. हा तीन वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण करण्याबरोबरच शास्त्री परीक्षाही दिली. ही परीक्षा प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालो. शास्त्री परीक्षेसाठी फलित शिकवणारे श्री अनिलजी चांदवडकर व ज्योतिष गणिताचे श्री होशिंग गुरुजी, श्री गोविंदजी शास्त्री सर या सर्वांनीच सर्वांचाच माझ्या यशात सिंहाचा वाटा आहे. मी घेतलेला निबंध वय वर्ष पंचेचाळीस वरील अविवाहित व्यक्ती, स्त्री आणि पुरुष या विषयासाठी श्री गोविंदजी शास्त्री सरांनी भरपूर मार्गदर्शन केलं. तसेच बाग सरांनी देखील विविध माहिती पुरवली. त्यामुळेच मी निबंध या विषयात नाशिकमध्ये प्रथम तर महाराष्ट्रात तृतीय क्रमांक मिळवू शकलो. या सर्व गुरुजनांचे मनापासून धन्यवाद. त्यांचा आशीर्वाद होताच, आजही आहे आणि पुढेही राहील व तो घेऊनच मी पुढे जात आहे. माझ्या अनेक मित्रांनी माझ्या या चॅनलबद्दल, सनातन ज्योतिष प्रसाराबद्दल मनापासून स्वागत केले. वैदिक ज्योतिष व सनातन ज्योतिष यांची सांगड घालणारे माझे सनातन ज्योतिष ऋषितुल्य गुरुश्री मनोज मनोजजी यांच्या प्रेरणेने मी सनातन ज्योतिष सांगण्याचा माझ्या चॅनलवरून प्रयत्न करणार आहे. नमस्कार. परत शनी आधारित विवेचनासाठी धन्यवाद.
राहिलेल्या.